असे वाटे मला लहान होऊन खेळावे, खेळता खेळता मना वाटे पुन्हा बालपण यावे. असे वाटे मला लहान होऊन खेळावे, खेळता खेळता मना वाटे पुन्हा बालपण यावे. घोडा गाडी बैल जोडी आणावी खेळाया, पतंगा सवे घेऊ भरारी आभाळ गवसाया.
आनंदा, ए आनंदा,
हा कोण मास्तर? राम राम, या की.
ये जर राहू दे, ते आपला आदिनाथ शाळेला गेला नाही?
नाही नाही, अजून गेला नाही.
बघ कुठं आहे, त्याला उरकून पाठवून दे.
हा हा, त्याचं उरकतो आणि लगोलग पाठवून देतो. हौसा, अगं ये हौसा, आवरलं नाही पोराचं अजून?
होय होय, झालं झालं.
अगं मास्तर आलेत, उभं राहिलेत बघ बाहेर.
काय रे आधी अजून शर्टाची बटणं बी लावला नाहीस तू. कधी जायचं शाळेत सांग बाळा. अरे ते मास्तर येऊन बाहेर थांबले. बर चल, आवरले तर तिथं बॅग ठेवल्या, घे आणि चल बरं. आणि काय काय डब्बा सगळा खा माझं बाळ.
होय रवी, तुझा अभ्यास झाला का?
नाही र.
का र?
काय सांगू बाबा तुला, आई नुसती तापन फनफन होती बघ, रात अशी जाऊन काढली.
होय, मग तिला दवाखान्यात नेलं नाही?
अरे दवाखाना काय जवळ आहे वी, गाडीवर न्यायचं म्हणलं कोणी रामासनी गाडी, जर काय गाडी दिली त्यात काय मुतायचं आहे वी.
अरे आज का म्हणतोय?
अरे जवळ पैक नको तुम्ही. अरे बा एकटाच कमवतोय, घरात खायला बारा तोंड, त्यात बी नाजी नाजोबा ती पडून, आणि त्यात अजून आजाला दमा, रोज आजाला चिलीम भरून गोळ्या द्याव्या लागतात आणि तेवढ्यात पण भागत नाही. पाऊस आला की घर बदा बदा गळतंय. चार भांड्याची खलपडणी कुठं म्हणून ठेवायची. तुझं बरं आहे गड्या, एकटा जीवन सदाशिव. तुझा आई बाप तुझं समज लाड पुरवत्यात.
होय होय, खरं आहे बघ तुझं. चांगल्या मार्काने पास झाली ना, माझा आई बाप नवीन मोबाईल घेऊन देणार आहेत, म्हणून मी रोज अभ्यास करतोय. लगा एकदा मोबाईल मिळाला ना, अभ्यास करायला लय सोपा आहे बघ.
मोबाईलवर अभ्यास करण्यापेक्षा पुस्तक वाचून केलं बरा, ह्या मडक्याचा गंज तर निघल.
हम्म, त्याकडे मोबाईल ना म्हणून म्हणतोय. होय, एकदा आपल्याकडे मोबाईल येऊ दे, मग दोघं मिळून आपण अभ्यास करूया.
होय होय, मग तर लयच भारी, दी टाळी.
किती उशीर झालं निवडायला लागले, किती खडे झाले त्याच्यात, लक्षच लागणं झाले माझं कामाकडे. होय हो.
हा
अहो आधी अजून आता का आला नाही.
बाबा बाबा बाबा, आज मी खूप खुश आहे बाबा. बाबा खूप खुश आहे मी आज.
अरे हो हो हो, हो. अरे
बाबा बाबा कसं सांगू बाबा तुम्हाला, आज मला खूप आनंद झालाय बाबा.
अरे हो हो हो, अरे एवढा का फुललायस?
फुलायस?
असं काय घडलंय?
अहो बाबा बाबा मला नोकरी लागली बाबा. ई आई आई तू इथं आहेस तर? अगं मी कुठं कुठं शोधतोय तुला.
अरे हो हो.
आज मी खूप खुश आहे. आई उठ. अगं अगं आज खूप खुश आहे मी आज.
अरे असं काय झालंय
अगं अगं आज मला नोकरी लागली.
खरंच काय आधी?
खरंच काय? अगं हे बघ, मी कंपनीचं पोस्टिंग लेटर घेऊन आलोय.
आधी मी लई खुश आहे, माझ्या बाळाला नोकरी लागली. हे पांडुरंगा, तुझीच रे कृपादृष्टी अशीच राहू दे रे, माझ्या सोन्याला नोकरी लागली.
आई अगं देवासोबत तुमचे देखील खूप आभार मानायला हवेत. अगं माझ्या ह्या कातडीचे जोडी करून जरी तुमच्या पायात घातले ना तरी उपकार फिटणार नाही तुमची आई.
आधी असं नको रे बोलू बाळा, आमचं ते कर्तव्य होतं बघ आणि ते आम्ही पार पाडले. तुला नोकरी लागली, आम्ही तर लई खुश झाले बघ बाळा.
अगं आपल्या जन्माचं सार्थक झालं बघ, आपल्या आधीला नोकरी लागली ग.
हो रे आधी, खरंच
आपल्या आधीला नोकरी लागली, देवानं आपलं गाराणं ऐकलं.
आई अगं चल, निघायची मला तयारी करायला हवी. उद्याच कंपनीमध्ये हजर व्हायचंय ग.
आधी नीट जा सांभाळून, आणि तिकडे गेलो विसरू विसरू नको, फोन बिन करत राहा.
हो, काळजी घे आई बाबा, येतो
हं?
होय
हो बाळा,
मी.
होय पोरा, तू पण काळजी घे बरं.
हो बाळा,
आद्या लका नोकरी लागली म्हणून का दोस्त विसरला वय?
अरे असा कसा विसरेन मी तुला, तू तर माझा जीवाभावाचा यार आहेस.
हो ना, नाही तुझा फोन लागना म्हणून इथं आलो रे मी.
हो, मी येणारच होतो तुझ्याकडे, बरं झालं आलास.
बर.
चल काळजी घे, येतो मी.
हो हो, चल चल,
हो आधी,
ये.
चला.
सावकाश जा रे.
हो हो, येतो आई बाबा.
चल.
अगं हौसा, नकोस का काळजी करूस, रडू नकोस.
काकू लागली का नोकरी आधीला? सारखी म्हणायची नोकरी कधी लागती, नोकरी कधी लागती.
हो बाळा,
पण अहो काका काकू एक सांगतोय, तो एक मुलगा गेला म्हणून काय झालं? हाय ना रवी तुमचा मुलगा.
हो रे बाळा, तू तर आहेस.
आणि का ए कधी पण आदराची काही गरज लागू द्या, या रवीला हाक मारायची बरं का.
होय रे होय रे होय रे पोरा,
हा रडायचं नाही, मी आहे ना आता तुमच्या बशी इथं,
हो बाळा, हो हो हो.
होय रे, तूच माझा आता पोरगा.
रडू नका.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, आई मला निसव शालू नवा. जर तारीचा मोर नाचरा.
आके
अरे दाद्या, तू आहेस वय? ये बस.
अगं आके आज लेच नटली ग. बस. अगं आके कुणाला नेसवतीस ग शालू नावा? अगं तुझं तर झालं गेलं.
अरे माझ्या लेकीला र. अरे माझी लेक आता उपवर झाली या, तिचं बघाया देखाया नको होय.
आबा बाबा बाबा, अगं मला कुठं माहित आहे ग आके? आके आपण असं करूया, एक फक्कडमध्ये असा घर जावाय बघूया काय?
अरे दाद्या, अगदी माझ्या मनातलं बोललायस बघ.
हा हा
अरे माझी पोरगी ना लाखात एक आहे, लाखात. कळलं का तुला?
हा होय तर.
हम्म.
अगं आके पुरी कुठे मिळते त्या ग? अगं पुरी तुला मला झाले आणि तुझ्या ह्या वैभवाला बाळून अगं कोणी बी होय म्हणत. पुरी तू काळजी करू नको, ते माझ्यावर सोपं. अगं मी बघतो की.
अरे दाद्या, अरे मग तर दुधातच साखर किर.
हा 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 अगं आके तू बघतच राहा, असा सोयरा होडाक तू लाखात एक आणि मारो खैराची मेघ काय.
<laughs> राखे त्याला वयास तंबाखूला चुना खिशात नाना असल्याशिवाय समज काय घडून येत नाही बघ.
हम्म, कळलं मला दाद्या, अरे तुला काय म्हणायचंय ते.
हा
हा, अरे जरा धीर धर की, हे धर.
येतो मी,
होय होय ये.
सोया बघतो. हा
हा होय, मात्र काम पत्ती कर बर का.
अगं एकच नंबर.
हा चल ये मग.
<laughs>
Hello, good morning.
Hello, good morning. आज तर तुम्हाला लेट झाला खूप.
हो ना, आज खूपच लेट झालो, रस्त्याला खूप ट्रॅफिक होतं ना.
ओके, एवढे एकदा फाईल चेक करता का?
हो द्या ना. ओके, ही घ्या मॅम.
अहो ऐका ना, मी काय म्हणते, आधी गेल्यापासून बघा माझं काही मनच लागना झाले.
हा काय? हा काय
पोरानं फोन नाही केला, चिठ्ठी नाही पाठवली, काय करत असेल तिकडं, काय खात असेल, काय बी कळना बघा मला तर.
गेलाय ती तिकडच.
आता तरी ठेवतो मोबाईल. चल बस तिथे. मला तुला काहीतरी सांगायचंय, पण कसं बोलू मला काही सुचत नाहीये.
सांग ना मग. त्यात काय एवढं, सांग ना.
तुझ्या घरी कोण कोण राहतं?
माझ्या घरी माझ्या घरी माझी आई, माझे बाबा कधीही न थकणारे, खूप खूप प्रेम करतात ग माझ्यावर.
माझ्यापेक्षाही जास्त?
हां
होय आधी, तू मला खूप आवडतोस. I love you Aadi, I really love you. मी तुझ्यावर खूप खूप प्रेम करते. सांग ना आधी, देशील ना आयुष्यभराची साथ मला?
हां <laughs> अगं आयुष्यभराची साथ काय, जन्मोजन्मीची साथ निभावेन तुझी.
खरंच?
खरंच ना.
अहो मी काय म्हणते, तर रवीला तर विचारून बघा की त्याला फोन बिन आला असल.
आपण ते रवी पण भेटना कुठं अजून, त्याला विचारलं असतं.
पोराची तर मला काळजी लागून राहिली बघा नुसती. अहो ते बघा तो रवी चाललाय, त्याला हळी मारा.
ए रवी इकडे ये.
नाना
इकडे इकडे.
नानाच काय आलं माझ्या.
अरे ये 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 ये, बस वय सावलीला.
होय नाना बोला की काय म्हणताय सा?
अरे किती दिवस झालं आधी तिकडे नोकरीला गेलाय, चिठ्ठी नाही चपाटी नाही, तुझी बी गाठ पडना, आम्हाला कसं कळायचं सांग रे.
माझ्या मागं लय काम होती हो.
मी काय म्हणते रवी बाळा, तू जातोस का मुंबईला? लय लेकराची काळजी वाटायली बघ. गेल्यापासून फोन नाही काय नाही, नुसता जीव माझा ते ते तुटतोय र लेकरासाठी. आधी ना तर फोन बिन करावं की नाही र सांग. हां होय व, तुम्ही तरी सांगा की त्याला जास म्हणून.
होय रे म्हणते ती खरं आहे. अरे काहीच पत्त्या नाही तिकडंच. आईबाप जिथं आहे ते नाही इथं.
नाना नानी तुम्हाच नाही काय ती मुंबईत गावायचं नाही. माझं आज दिवसभर थोडं रानातलं काम आहे, त्या मी उरकतो आणि संध्याकाळी मुंबईला हलतो आणि तिथं जाऊन त्याची खुशाली जी काय आहे ती तुम्हाच नेऊन मी सांगतो.
हा तसंच कर.
होय
आत्ता कसं माझ्या मनातलं बोललास तेवढं काम कर बाळा.
करतो.
सुष्मी अक्कीला जाऊन सांगावं लागते. अगं अक्के अक्के अगं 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 अगं
आ अरे काय झालं एवढं बोंबलायला? एवढा का धावत पळत आलास रे?
अगं बोंबलू नाही तर का करू? हा अगं समजा चोंबळा झालाय बघ.
आणि आता काय झालं चोंबाळा वयाला?
अगं तुझी सुष्मी गेली बघ कामात.
अरे दाद्या तुला काय म्हणायचे ते नीट सांग की.
हा अगं अक्के अगं सुष्मीला मी कुणाच तरी गाडी हिंडलेली बघितली.
काय म्हणतोयस?
हो तर.
अरे दाद्या तू भांग बिंग तर पिऊन आला नाहीस?
हा हे अगं अक्के अगं ह्या तो दिल्या नोट शपथ सांगतो बघ, माझं कसं झालंय, सोयरा बघाय गेलो आणि दोघाला बघून गेलो. अगं सुष्मी अशी बोकाची काठी चिकटून बसली होती.
अरे काय सांगतोय दाद्या?
अरे भाई तर मी खोटं सांगतोय तुला. ए आली बघ आली बघ.
ए सुषमे, ए सुषमे, बाहेर ये का?
काय ग मम्मी, काय झालं?
अगं सुषमे, मी ऐकले ती खरं आहे का?
काय ऐकलंय मम्मी तू?
कोणासोबत तू गाडीवर फिरत होतीस?
अगं मम्मी एवढंच ना. अगं मी तुला सांगणारच होते. अगं मम्मी मी दुसऱ्या कोणासोबत नाही तर तुझ्या होणाऱ्या जावयासोबत फिरत होते.
अगं काय सांगतेस?
अगं मम्मी तो माझ्या कंपनीतच काम करतो. तू त्याला बघितलंस ना, तुझा जावई म्हणून त्याला लगेच पसंत करशील तू.
अगं पण तू कोण, कुठला, काय करतो, ही काहीतरी माहिती सांगशील का नाही?
अगं मम्मी सगळी माहिती काढली मी. स्वभावाने तो खूपच चांगला आहे तो.
काय सांगतेस? अरे दाद्या, बघितलंस का?
हा
अरे माझी पोरगी कधी फेल जाणार नाही.
हम्म बघितलं की उंदराला मांजरा सांगेल. तुमचं आपलं बरं आहे.
असू दे.
आज खूपच काम आहे ना,
हो ना.
कधी आता काम संपवतोय असं झालंय.
आत येतात.
हो.
अरे रवी, अरे यार ये ना. अरे खूप दिवसातून आलायस.
हो ना.
अरे कधी भेटला ये, बरं वाटलं बघ भेटून तुला.
अरे अरे तू पण केवढा मोठा झालास रे.
मस्त. अरे यार तू तर धटाकटा दिसतोयस.
हो ना. आणि काय इकडे नोकरी लागला?
हो.
काय चाललंय हे? आधी कोण आहे ते?
हा हा
काय हा काय सांग ना, सांग ना मी कोण आहे ते.
हा माझा बालपणीचा मित्र रवी. रवी आहे हा.
आणि हे काय, या कोण आहेत?
ही काय सांगू रवी, ही माझी मिसेस आहे.
वा आदिनाथ वा.
नाही रे यार, खूप गडबडीत झालं सगळं.
बस कर आदिनाथ, तळ हाताच्या फोडाप्रमाणे तुला नानाने नानांनी सांभाळलं होतं आणि तू असं केलंस?
अरे यार, अरे यार तू तर नको असं बोलू ना, खूप गडबडीत होतो रे, समजून घे मला थोडं.
अरे आद्या, साधा आई वडिलांची आठवण तर काढायची रे. हा, एखादा पत्र तरी पाठवायचं, कधीतरी मनी ऑर्डर करायची रे. तुझ्यासाठी आई वडिलांनी किती कष्ट घेतलं. अरे इथे काय जॉब करतोयस, काय लग्न केलंस काय? वा आदिनाथ वा.
अरे यार तू तरी मला समजून घेणार आहे, खूप गडबडीत झालं.
काय आदिनाथ हे? असले तुझे मित्र? काय बोलतोय काय हा? ह्याचा राहणीमान बघ ना. असे तुझे मित्र आहेत?
आदिनाथ धन्य झालो.
असं नको रे बोलू. अरे यार समजून घे तू.
बस कर, बस, काही समजायचं नाही, धन्य झालो मी.
अरे रवी, रवी ऐकून घे ना. रवी.
ही पाला गोळा कर, मसराला होईल.
आव तो रवी बी गेलाय मुंबईला, तो बी तिकडं.
होय अगं गेलाय खरा, पण आता कधी येतोय काय माहीत. मला बी काळजी लागली हा.
नाना नानी मी आलोय मुंबईत.
अरे ये ये ये,
बस इथे.
बस ये बस.
बस बस बस.
नानी आलोय मुंबईतनं.
अरे बाळा, कसा आहे रे माझा आधी?
अगं नानी आधी लय चांगलं आहे आपला.
हो ना.
होय सगळं चांगलं आहे त्याचं. घरी गेलतो, पाहुणचार झाला, सगळं चांगलं आहे.
अरे लेकरा, तुझ्या र डोळ्यातून पाणी.
अगं नानी आपल्या आधीच खुशाल चाललंय ग आणि त्याचेच हे आनंद अश्रू आहेत.
अरे पोरा, आमच्या पोटी जन्म घेऊन आमच्यापासूनच लपवतोस वीर.
नानी नाना हाय आधीचा पत्ता, तुम्ही पण जाऊन या आधीची खुशाली बघून. नानी मी येतो.
पत्त्या आहे, आपण पण जाऊया एक चार दिवसात. हा तयारी कर.
होय होय होय.
बाबा येता मिठीत घेता कवटाळून भेटाया.
आई बाबा, मला माफ करा हो. तुमची परवानगी न घेताच मी लग्न केलं. साधी चिठ्ठी पण मी पाठवू शकलो नाही तुम्हाला. तुम्हाला कळवायची माझी हिंमतच झाली नाही. मी एवढा स्वार्थी का बनलो? का बनलो? तुमचं प्रेम कुठं कमी पडलं? का मीच कमनशिबी ठरलो? मला माफ करा आई बाबा, माफ करा.
आई बाबा संगे फिराया जाता खांद्यावर बसाया.
कसला विचार करतोयस?
कसला करतोय आपलाच.
खरंच?
खरंच गराणी, तुझी शपथ.
अहो हाय का नाही कोण घरात?
कोण?
कोण आलंय बघ बाहेर.
हा आले आले बघते.
आमचा आधी आदिनाथ इथंच राहतोय ना हो?
कोण आहे तुम्ही?
कोण आदिनाथ?
आधी ना इथंच राहतो ना?
आधी
हॅलो, कोण आलंय का?
कोणतरी म्हातारे म्हातारे आहेत.
आई बाबा तुम्ही
आधी
आधी
या ना, या या आत या, या ना, बसा, या बसा. बाबा, आई बाबा या ना, बसा. तुम्ही असे उभे का? या बसा बसा. बरे आहात ना?
हो आधी.
अरे आधी ही गेलेली कोण रे?
ही ही तुमची सून आहे बाबा.
काय?
हो.
अरे आधी आतमध्ये ये जरा.
आलो हा आई बाबा, बसा, चहा घेऊन येतो तुम्हाला. काय ग?
आधी हे कोण आहे?
अगं कोण म्हणजे काय विचारतेस? हे माझे आई बाबा आहेत.
आई बाबा असे गावंढळ?
असं तर तू नको बोलू. अगं ते किती दिवसातून तर आलेत आपल्या घरी, असं का म्हणतेस तू? राहू दे ना त्यांना चार दिवस आल्यासारखं.
चार दिवस? चार दिवस नाही, जर ते चार दिवस राहणार असेल तर मी राहणार नाही.
असं का करते सुषमा? अगं ते आता तर आलेत, थांबू दे त्यांना चार दिवस.
नाही नाही, मला जमणार नाही.
अगं असं नकोस करू, आई बाबा खूप दिवसातून आलेत आपल्याकडं.
मी असं त्यांना झेपू शकत नाही गावंढळपणाने.
थोडंसं स्वतःला सावर, कंट्रोल कर, कंट्रोल कर. आणि अगं अगं ते खूप दिवस राहणार नाहीयेत आपल्याकडं, थोडं तरी समजून घे ना ग मला.
नाही नाही आधी मला नाही जमणार.
अगं ऐक ना, ऐक ना प्लीज.
अहो नको थांबायला आपण इथं, चला आपण जाऊया, चला उठा बरं.
हो गोष्टी गप्पा गोड गोड पप्पा घे माझी माई, मांडीचा हलवी पाळणा गाई गंगाई.
मॅडम, कोण आहे इकडे?
आजी आजोबा आहेत.
बघूया जरा उतरून आपण. आजोबा नमस्कार. काय झालं, का रडायला लागलाय तुम्ही दोघं?
काय सांगू साहेब, आम्ही म्हातारी माणसं, आम्ही अडचण झालोय पोरासनी, आमची अडचण झाली, आता आम्ही कुठं जायचं सांगा.
आजोबा रडू नका, निराश होऊ नका. एका मुलाने नाही सांभाळलं काही हरकत नाही, आम्ही आहोत. चला या बसा.
रडू नका, रडू नका, बसा बसा आरामात.
असे वाटे मला लहान होऊन खेळावे, खेळता खेळता मना वाटे म्हातारपण न्याहाळावे, म्हातारपण न्याहाळावे, म्हातारपण न्याहाळावे.
नानी तू आणि इथं कशी?
गेले मला सोडून, गेले मला सोडून गेले. तुम्ही कुठं जायचं? कोण आहे मला आता? कोणीच नाही.
हे दाद्या, ए तू हे वाट रे यांना, मी आलोच.
गेले ते.
वाट. साहेब, ते नानी आणि तुमच्या आश्रमामध्ये कशी काय इथं?
हां हां. हो, ते तुमचे नातेवाईक आहेत का?
हो ना, माझ्या मित्राचे आई वडील इथे होते सर.
बर बर बर. काही दिवसांपूर्वी आम्ही असंच येत असताना एका ठिकाणी ते दोघेही रस्त्यावरती उभे होते. मग त्यांची आम्ही विचारपूस केली आणि त्यांना आमच्यासोबत इथे प्रकल्पात घेऊन आलेलो आहोत.
आधी ह्या थराला जाशील असं वाटत नव्हतं साहेब. खूप मोठे उपकार झाले तुमचे
नाही, आमचं कर्तव्यच आहे. काही आजी आजोबांना जे मुलं वगैरे सांभाळत नाहीत किंवा काही कारणास्तव बघत नाहीत, त्यांना आपण आपल्या प्रकल्पामध्ये घेऊन येतो व त्यांची जेवढी आम्हाला शक्य होते दोघांना तेवढी आम्ही त्यांची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो.
साहेब. मी देव खरंच पाहिला नाही हो, पण आज तुमच्या दोघांच्या रूपानं मी ना खरंच देव पाहिला साहेब.
नाही नाही, असं असं काहीच नाही. आम्ही सामान्य लोक आहोत तुमच्यासारखेच. जेवढं आम्हाला शक्य आहे आम्ही करण्याचा देण्याचा प्रयत्न करत आहोत, एवढंच.
हॅलो, अरे रवी,
अरे अरे आद्या, केवढा झालायस तू?
काय करायचं बाबा, कंपनीत कामच असतं असं.
होय होय होय,
पण तू इकडं कुठं?
असते बाबा काहीतरी काम.
अरे चल ना, चहा वगैरे काय घेणार? घेऊ चल.
नाही नको, माझी मला उशीर होतोय रे माझ्या माझ्या कामाला.
बरं, कधी आलास मग?
आलोय आताच्याच गाडीने आलतो, जाणार आहे लगेच माघारी.
काय आई बाबा वगैरे बरे आहेत ना माझे?
नाना नानी आद्या, अरे नाही सांगलेलं बरं.
हां, असं का बोलतोयस मित्रा?
आद्या, नाना सोडून गेले आद्या.
काय?
हो.
अरे तू शुद्धीत आहेस का?
आणि होय आद्या, आद्या स्वतःला सावर.
तू काय बोलतोयस रवी?
नाना सोडून गेलेत
रवी खरं सांगतोयस तू हे?
आणि नानी पण आश्रमात आहे, ते पण जायचं स्टेपला आहे.
बाबा बाबा बाबा.
अरे आद्या, आद्या थांब.
बाबा, बाबा बोला ना हो माझ्याशी. बाबा.
हो गोष्टी गप्पा गोड गोड पप्पा घे माझी माई, मांडीचा हलवी पाळणा गाई गंगाई.
आई, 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 तू तरी सांग ना ग बाबांना माझ्याशी बोलायला. आई, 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 तू पण रागावलीस का ग माझ्यावर?
उठ ना ग आजी, उठ ना ग. तुला माझा बाबा घ्यायचा नाही, घे ना. बाबा सांगा ना आजीला उठायला.
आई ग.
वेळ निघून गेली आता बाळा.
चुकलो आम्ही.
हो झुक झुक गाडी सात सवंगडी वाजवी शिट्टी.